नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र, तसेच पोलीस मित्र. मित्रांनो, माझ्यावर होळीच्या दिवशी हल्ला झाला होता. रणजित केने याने मला घरी येऊन मारहाण केली होती. त्याचप्रमाणे प्रणय राऊत याने मला श्री हनुमान मंदिरजवळ जुचंद्र येथे मारहाण केली होती आणि त्यासाठी मी एन सी आर दाखल केला होता. आणि पोलिसांना नम्र विनंती की कारवाई करा. नम्र विनंती तुम्हाला पोलिसांना, कारवाई करा. मी आता एन सी आर दाखवत आहे. आणि यांच्यावर जेवढे गुन्हे असतील तेवढे ओपन करा. चॅप्टर केस वगैरे काय असतील ते ओपन करा. आणि एक पोल पत्रकार हल्ला केला आहे, साध्या माणसावर नाही, एखाद्या पत्रकार हल्ला केला, पण भारत सरकारचा अधिकृत पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र यांच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे ही कारवाई झाली पाहिजे. पोलिसांना नम्र विनंती आणि कोणाच्याही काही करू नका. मी विनंती करतो पोलिसांना. धन्यवाद. सदरक्षणाय खल निग्रहणाय सत्यमेव जयते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.